नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण बघणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण उद्याच्या लाईव्ह सेशन विषयी माहिती घेणार आहोत. उद्या आपण पाचवं लाईव्ह सेशन घेणार आहोत. उद्या म्हणजे मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे लाईव्ह सेशन सुरू होईल. आता आपल्याला बऱ्याच लोकांना टाइम टेबल माहीत झालेलं असेल. सुरुवातीला आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं जे विश्लेषण आहे त्याची थोडक्यात रिव्हिजन करणार आहोत. त्यानंतर आपल्याला एकदा प्री ओपन मार्केट सेटल झालं की मग निफ्टी आणि बँक निफ्टीसाठीचा Intraday Trading प्लॅन ठरवणार आहोत आणि त्यानंतर जसं मार्केट स्टार्ट होईल तसं आपण दोन्ही इंडेक्समध्ये जसं जसं शक्य होईल तसं तसं लाईव्ह विश्लेषण देखील करणार आहोत आणि शेवटी तुमचे जे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ह्या पद्धतीनं उद्या लाईव्ह सेशन असणार आहे आणि उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण काही गोष्टी नव्यानं वेगळेपणानं करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही हे लाईव्ह सेशन अजिबात चुकवू नका. उद्या नक्की सकाळी नऊ वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर हे लाईव्ह सेशन बघा. त्याची जी लिंक आहे, जॉईनिंग लिंक आहे, ती तुम्हाला आज रात्रीच म्हणजे आदल्या दिवशीच आपल्याला ग्रुपमध्ये शेअर केली जाईल. तुम्ही डायरेक्टली त्या लिंकला क्लिक करून नऊ वाजता जॉईन होऊ शकता. तर हे झालं लाईव्ह सेशन विषयीची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो शुक्रवारी खूप मोठी जी दुपारच्या सत्रामध्ये तेजी झाली होती, त्यानंतर आज थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. अपेक्षा आपल्याला अशी होती की गॅप अप ओपनिंग होईल, मात्र गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. आणि गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर आदल्या दिवशीचं म्हणजे शुक्रवारचं क्लोजिंग ज्या एरियात होतं त्या एरियामध्ये जाण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर रेझिस्टन्स फेस करून आपल्याला एक बिअरिश कॅन्डल बनलेली बघायला मिळाली.
पहिल्या पंधरा मिनिटामध्ये ही जी बेरिश कॅन्डल बनली त्यानंतर पुढच्या पंधरा मिनिटामध्ये सुरुवात झाल्यानंतर त्याचा लो ब्रेक केला गेला आणि मात्र लगेचच आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं. त्यामुळे पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला असं दाखवलं जा-, गेलं की खाल म्हणजे लो ब्रेक होतोय आणि अचानक बाउन्स आला आणि जर आपण पहिल्या पंधरा मिनिटाचा लो ब्रेक झाल्यानंतर एंट्री घेतली असेल तर त्याच्यामध्ये स्टॉप लॉस हिट करण्यासाठी किंमत तेजीनं वर आलेली आपल्याला बघायला मिळाली. मात्र ज्या वेळेला पुन्हा वर आली तेव्हा हा जो काही दिवसाचा हाय झाला होता तो काही तोडता आला नाही. तिसऱ्या कॅन्डलनं पुन्हा खाली आली, चौथ्या कॅन्डलमध्ये आपल्याला डोजी बनली आणि पाचव्या कॅन्डलमध्ये आपल्याला खालच्या बाजूनं पुन्हा ब्रेकआउट आलं. तर आता साधारणपणे सकाळच्या सत्रात एकदा ट्रॅप केला करण्याचा प्रयत्न होतो तो आपल्याला इथे झाला, त्यानंतर बाउन्स आला आणि ज्या वेळेला पुन्हा ही खाली जायला लागली म्हणजे कसं झालं, खाली आलं परत वर गेलं आणि परत खाली जायला लागलं. परत वर जात असताना हा हाय किंवा डे चा हाय हा ब्रेक न करता जेव्हा पुन्हा खाली जायला लागलं इथे आपल्याला कॉन्फिडन्स आला. तिसरी कॅन्डल झाल्यानंतर आपल्याला कॉन्फिडन्स आला की आता सेलिंग होऊ शकतं. तर त्यामुळे त्यानंतर आपण इथे जर बघितलं तर एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळाली. आणि त्यानंतर दुपारनंतर बारा वाजल्यानंतर आपल्याला थोडंसं वरच्या दिशेनं मुवमेंट खूप मोठी नाही पण जे काही सेलिंग येत होतं ते थांबलं आणि थोडीशी रिकव्हरीचा प्रयत्न झाला. अर्थात हा अगदी थोडा प्रयत्न होता आणि आपल्याला साधारण या पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळाली. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होईल हे समजून घेण्यासाठी मी काय करतो, तुम्हाला आधी थोडंसं डेली टाइम फ्रेमवर काही गोष्टी दाखवायचा प्रयत्न करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता मी थोडंसं झूम आउट केलंय आणि अशा पद्धतीने इथे झूम करतो. ह्यापूर्वी बघा तुमच्या लक्षात येईल की इथे पाच तारखेला बहुतेक ह्या प्रकारे एक मोठी कॅन्डल बनलेली होती. त्यानंतर काय झालं, त्यानंतर तुम्हाला अशाच प्रकारची एक छोटी कॅन्डल बनलेली दिसली आणि त्यानंतर बराच काळ आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. आता काय झालंय, त्याच पद्धतीनं म्हणजे ज्या पद्धतीनं इथे पाच तारखेला आपल्याला ही कॅन्डल बनली होती त्यानंतर इथे सहा तारखेला जशी कॅन्डल बनली तशीच इथे तेरा तारखेला बनलेल्या कॅन्डल नंतर सोळा तारखेची कॅन्डल आपल्याला बघायला मिळते. आता हे जे साधर्म्य आहे ह्याचं एक महत्वाची गोष्ट काय आहे की आता इनसाइड कॅन्डल तयार झाली आहे. आता ह्या इनसाइड कॅन्डलमध्ये काय दिसतंय आपल्याला, आधी तर खूप तेजी झालेली दिसते, तर त्याच्यामुळे ह्या इनसाइड कॅन्डलमध्ये जर ह्या दोघांचा हाय ब्रेक झाला म्हणजे साधारणपणे चोवीस हजार आठशेच्या वर आपण हे पकडू, राऊंड फिगर पकडू, चोवीस हजार आठशेच्या वर जर टिकत असेल तर आता आपल्याला काय झालं, स्टॉप लॉस थोडासा इथे जवळ मिळाला, चोवीस हजार सहाशेच्या खाली स्टॉप लॉस मिळाला. तर त्यामुळे काय होऊ शकतं, मग आणखीन तेजी होऊ शकते आणि पंचवीस हजार पर्यंत वाटचाल आपल्याला होताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे one is to one target आपल्याला पंचवीस हजारचं येऊ शकतं. तर अशा प्रकारची आपल्याला आता सिच्युएशन दिसते. मात्र उद्या सुद्धा जर साईडवेज झालं किंवा जसं नंतर इथे झालं होतं तर असं आता जसं मागच्या वेळेला झालं एक्झॅक्टली तसंच तसं पुन्हा रिपीट होण्याची शक्यता किती असते, तर थोडीशी शक्यता असते, खूप जास्त शक्यता नसते. आता काय होईल, आता आपल्याला कदाचित एक पुन्हा तेजी किंवा जर हा लो ब्रेक झाला चोवीस हजार सहाशेच्या खाली टिकलं तर पुन्हा थोडंसं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे उद्या किंवा येणाऱ्या काळात या आठवड्यात आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळण्याची शक्यता आहे. ऑलरेडी कसं होतं, एक खूप व्होलाटाईल मुवमेंट झाल्यानंतर थोडासा पॉज कॅन्डल होते, एक लहान कॅन्डल बनते, ज्याची शक्यता आपण ह्या वीकेंडला बघितलेली होती, जे व्हिडिओ केले होते त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की एक छोटी कॅन्डल बनू शकते. आणि आता जर समजा पुन्हा वर जायला लागलं आणि ही जर हाय ब्रेक झाला तर मात्र पुन्हा तेजी होऊ शकते. लो ब्रेक झाला तर थोडंसं खाली येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावून त्या लेवल कोणत्या आहेत फिफ्टी पर्सेंट पर्यंत पुन्हा खाली येताना दिसू शकतं, तर त्याची वाट आपल्याला बघावी लागेल. तर आता उद्या हाय ब्रेक होतोय आजचा का लो ब्रेक होतोय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आपण त्याच्यासाठी काय केलंय, इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. मी आता त्या झूम करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. ओके, तर इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे व्यवस्थित ह्या लेवल आता दिसत आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये वरच्या बाजूला चोवीस हजार सातशे ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, चोवीस हजार सहाशे ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. आता आपल्याला कोणत्या दिशेनं ब्रेकआउट Intraday साठी ट्रेड करायचं असेल तर नक्की तुम्ही काय करू शकता, समजा इथे फ्लॅट ओपन झालं, थोडं गॅप अप ओपन झालं, चोवीस हजार सातशे ब्रेक झालं, त्याच्यावर टिकतंय असं वाटलं तर निदान चोवीस हजार सातशे पन्नास, चोवीस हजार आठशे ही दोन टार्गेट तरी आपण नक्की येताना बघायला मिळू शकतील. तर कारण चोवीस आठशेच्या वर ब्रेकआउट मिळाला तर आपल्याला आणखीन एक मोठी मुवमेंट होऊ शकते. तर काय होईल, जर इथून वर जायला लागलं तर चोवीस सातशे पन्नास पासून खाली येऊ शकतं किंवा चोवीस सातशे पंच्याहत्तर पासून खाली येऊ शकतं किंवा चोवीस आठशे पासून एकदा खाली येऊ शकतं. तर हे जर खाली आलं आणि जर खाली येऊन पुन्हा वर जायला लागलं, चोवीस आठशे ब्रेक झालं, तर मग चोवीस हजार आठशे पन्नास, चोवीस हजार नऊशेच्या दिशेनं सुद्धा आपल्याला वाटचाल होताना बघायला मिळू शकते. आता चोवीस सातशे पन्नास पासून जर खाली आलं तर चोवीस आठशे पन्नास पर्यंत जाऊ शकतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला थोडंसं लक्षात ठेवायचं की प्राइस ऍक्शन कशी होऊ शकते. हा जो वरचा भाग आहे चोवीस सातशे पन्नास ते चोवीस आठशे हा आपल्यासाठी रेझिस्टन्स झोन असणार आहे. मात्र जर फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं आणि चोवीस हजार सहाशे जर ब्रेक झालं तर काय होईल, मग मात्र थोडंसं सेलिंग आणखीन येईल. चोवीस हजार सहाशे नंतर खाली आलं तर चोवीस हजार पाचशे पन्नास आणि चोवीस हजार पाचशे ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. इथे सुद्धा लक्षात ठेवा की इथे येऊन तरी यू टर्न घेऊ शकतं किंवा खाली घेऊन चोवीस पाचशे पंचवीसच्या आसपास येऊन यू टर्न जाऊ शकतो किंवा चोवीस हजार पाचशेच्या जवळ येऊन यू टर्न जाऊ शकतो. कारण चोवीस हजार पाचशे राऊंड फिगर आहे आणि इथे सपोर्ट चांगला असल्यामुळे त्याच्या वरनं कुठेतरी एकदा बाउन्स होणार. पुन्हा जर खाली जायला लागलं आणि चोवीस हजार पाचशे ब्रेक झालं तर मग चोवीस हजार चारशे पन्नास किंवा चोवीस हजार चारशे ह्या लेवल खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतील. तर उद्या थोडंसं इंटरेस्टिंग असणार आहे, ओपनिंग कुठे होतंय आणि ओपनिंग झाल्यानंतर चोवीस हजार सातशे ब्रेक होतंय का चोवीस हजार सहाशे ब्रेक होतंय हे बघावं लागेल आणि त्यानंतर मग आपल्याला एक प्रॉपर दिशा दिसू शकेल. अर्थात ट्रॅप होणार नाही या पद्धतीनं आपल्याला थोडंसं विश्लेषण करावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लाईव्ह सेशन उद्या असणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला जर सकाळच्या सत्रातच आपल्याला हे ब्रेकआउट मिळालं तर त्याचं विश्लेषण करता येईल. तर आता हे झालं निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये पण जर तुम्ही बघितलं तर आपल्याला त्याच पद्धतीची मुवमेंट बघायला मिळाली. इथे बँक निफ्टीमध्ये काय झालं, गॅप, गॅप डाऊन ओपनिंग झालं, थोडंसं खाली आलं, त्यानंतर पुन्हा आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया आहे त्या क्लोजिंगच्या एरियामध्ये गेलं, तिथनं रेझिस्टन्स घेऊन पुन्हा थोडं खाली आलं. निफ्टी एवढं खाली आलं नाही पण इथे थोडंसं खाली आलं, पुन्हा वर गेलं आणि वर जात असताना आपल्याला, अ, बऱ्यापैकी हा हाय जो होता आजच्या दिवसभरातला त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न झाला आणि थोडंसं खाली आलं. त्यामुळे आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर कालचा हा एकदा सकाळच्या सत्रामध्ये आपण थोड्या वेळासाठी ब्रेक केला होता, जे निफ्टीमध्ये झालेलं नाही, बँक निफ्टीमध्ये झालंय. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आपल्याला जास्त पॉझिटिव्हनेस दिसतोय, निफ्टीमध्ये थोडंसं आपल्याला, कारण निफ्टी आपण वीकली अनालिसिसमध्ये बघितलंय थोडं अजून खाली आहे, फिफ्टी पर्सेंटच्या आसपास आहे. ते फिफ्टी पर्सेंट जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला निफ्टीमध्ये थोडंसं सावध राहावं लागणार आहे. तर आता आपण बघूया की बँक निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. तर त्याच्यासाठी मी इथे सर्व लेवल्स काढलेले आहेत, थोडंसं झूम करून आपण आता ते बघूया. ओके, तर इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुमच्या लक्षात येईल की त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर ही आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे. खालच्या बाजूची लेवल आहे त्रेपन्न हजार तीनशे पंचवीस, त्रेपन्न हजार इथे चुकून दोनशे पंचवीस लिहिलं गेलंय, त्रेपन्न हजार तीनशे पंचवीस आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर इथे त्रेपन्न हजार तीनशे पंचवीस आहे, त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर आहे, दोघांमध्ये अडीचशे पॉईंटचा डिफरन्स असल्यामुळे आपल्याला इथे मध्ये त्रेपन्न हजार पाचशे पाचच्या आसपास आपण एक सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. काय होऊ शकतं, आता जे क्लोजिंग आलंय ते त्रेपन्न हजार पाचशे एक्क्याऐंशी ला आलंय, म्हणजे जवळजवळ इथे कुठेतरी क्लोजिंग आलंय, म्हणजे चार्टवर क्लोजिंग खाली आहे पाचशेच्या, पण इथे प्रत्यक्ष क्लोजिंग जे आलंय ते पाचशे एक्क्याऐंशी ला आलंय. त्यामुळे पाचशेच्या वर आहे तोपर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह राहावं लागणार आहे. जर पाचशेच्या खाली जायला लागलं तर थोडंसं आपल्याला सावध व्हावं लागेल. पुन्हा जर उद्या ओपनिंग नंतर खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, त्रेपन्न हजार तीनशे पंचवीस ची ही जी लेवल आहे इथपर्यंत खाली येऊ शकतं आणि त्यानंतर काय होऊ शकतं, एक बाउन्स येऊ शकतो आणि मग हा त्रेपन्न हजार पाचशेच्या वर टिकतोय का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि ते जर खाली यायला लागलं आणि खरोखर ही पाचशे त्रेपन्न हजार तीनशे पंचवीस ची लेवल ब्रेक झाली तर काय होईल, तर मग आपल्याला इथे एक एम पॅटर्न जो बनलाय त्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळेल आणि त्रेपन्न हजार तीनशे पंचवीसच्या खाली टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, त्रेपन्न हजार दोनशे पंचवीस, त्रेपन्न हजार एकशे पंचवीस आणि त्रेपन्न हजार पंचवीस म्हणजे त्रेपन्न हजार पर्यंत आपल्याला खालच्या दिशेनं वाटचाल बँक निफ्टीची होताना दिसू शकते. मात्र त्रेपन्न हजार पाचशेच्या वरच टिकलं आणि वर जात असताना त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग काय होईल, वर जात असताना मग त्रेपन्न हजार सातशे पंच्याहत्तर, त्रेपन्न हजार आठशे पंच्याहत्तर, त्रेपन्न हजार नऊशे पंच्याहत्तर, अगदी चौपन्न हजार ही टार्गेट सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. तर त्याच्यामुळे आपल्याला ओपनिंग कुठे होतंय, त्रेपन्न हजार पाचशेच्या वर टिकतंय का, वर टिकलं तर त्रेपन्न हजार सातशेच्या वर जातंय का, ते जर गेलं तर मग ह्या वरच्या दिशा आपल्याला बघायला मिळू शकतात. जर त्रेपन्न हजार पाचशेच्या खाली टिकलं आणि मग आपल्याला इथपर्यंत त्रेपन्न हजार तीनशे पंचवीस पर्यंत नक्कीच आपल्याला बघायला मिळू शकतं. ते जर खाली आलं त्याच्यानंतर जर आणखीन थोडासा एक बाउन्स येईल आणि पुन्हा जर खाली जायला लागलं तर मग एम पॅटर्नचा ब्रेकआउट होऊन त्रेपन्न हजारच्या दिशेनं वाटचाल होताना बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपण पुन्हा एकदा चार्टवर जाऊया. टाइम फ्रेम जी आहे ती डेली टाइम फ्रेम घेतोय आणि मी इथे आपण तुमच्यासाठी जे स्टॉक काढलेले आहेत आणि कालपासून आपण जे स्टॉक बघतोय त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करतो.
सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे तो आहे भारती एअरटेल. भारती एअरटेलमध्ये आपण इथे बघितलेलं होतं की कशा पद्धतीनं आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट मिळालेला आहे डेली टाइम फ्रेमवर. डेली टाइम फ्रेमवर आहे, ह्याला फार महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला इथे हा ब्रेकआउट मिळाला आहे. ब्रेकआउट मिळाल्यानंतर हाय झालंय, आता लेवल टेस्ट करायला खाली आलंय. जर इथून पुढे उद्यापासून पुन्हा वर जायला लागलं आणि हा जो हाय बनलेला होता हा जर उद्या किंवा येणाऱ्या काळात ब्रेकआउट मिळाला तर मग काय होऊ शकतं, एक तेजी पुन्हा बघायला मिळू शकते आणि सतराशे बेचाळीस एक हजार सातशे बेचाळीसच्या दिशेनं आपल्याला टार्गेट येताना दिसू शकतं. आता जर असं झालं नाही आणि समजा हा जो ही जी लेवल आहे साधारण सोळाशे पन्नासच्या आसपासची याच्या खाली टिकायला लागलं तर मग काय होईल, थोडंसं आपल्याला वाट बघावी लागेल. कारण मग ह्या डब्ल्यू पॅटर्नचा जो ब्रेकआउट दिला होता हा ब्रेकआउट जो आहे हा आपल्याला फेक ब्रेकआउट आहे असं मग बघा म्हणावं लागेल. हा जो ब्रेकआउट मिळालाय जर सोळाशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर मग हा फेक फेक ब्रेकआउट ठरू शकतो आणि पुन्हा ब्रेकआउटची वाट बघायला लागू शकते. त्यामुळे सोळाशे पन्नासच्या खाली जर टिकलं नाही आणि इथून पुन्हा बाउन्स यायला लागला तर मात्र आपल्याला याच्यामध्ये तेजी बघायला मिळू शकते. आणि ही जर तेजी होणार असेल आणि आजचा लो जर उद्या ब्रेक झाला नाही आणि आजचा हाय जर ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, आजच्या हायच्या थोडंसं खाली स्टॉप लॉस ठेवून उद्या एक तेजीसाठीचं विश्लेषण करू शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला भारती एअरटेल ह्या स्टॉकमध्ये चित्र तयार होताना दिसतंय. मात्र जर आजचा लो ब्रेक झाला तर उद्या काय करू शकतो, हा जो हाय आहे ह्याच्या थोडंसं वर एक स्टॉप लॉस ठेवून एक छोट्या ह्याच्यासाठी आपण सोळाशे पन्नासच्या खाली गेल्यानंतर साधारण म्हणजे सोळाशे पन्नास सोळाशे तीस असं टार्गेटसाठी आपण काय करू शकतो, एक छोटा शॉर्टचा ट्रेडचं सुद्धा विश्लेषण करू शकतो. तर हे झालं आपल्याला भारती एअरटेल या स्टॉक विषयी. आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे Ramco cement limited. Ramco cement लिमिटेडमध्ये एन पॅटर्नचा ब्रेकआउटची तयारी सुरू आहे. तुम्ही बघू शकता हा हाय झालाय, त्यानंतर हा लो बनला आणि परत आता एन पॅटर्नच्या ब्रेकआउटची तयारी आहे. खूप मोठं मुवमेंट झाल्यानंतर एक छोटी मुवमेंट बनते. जर समजा उद्या ही जी लेवल आहे एक हजार सत्तेचाळीस किंवा एक हजार अठ्ठेचाळीसच्या आसपासची ही लेवल आहे किंवा एक हजार पन्नासच्या आसपास बनलेला हा जो हाय आहे, जर ह्याचं ब्रेकआउट झालं तर आपल्याला काय होऊ शकतं, आणखीन एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. साधारणपणे काय आहे, जर इथे तुम्ही बघितलं तर हा नऊशे ऐंशीची लेवल आहे, त्याच्या थोडंसं वर नऊशे पंच्याऐंशीच्या आसपास हा लो होता. म्हणजे नऊशे पंच्याऐंशी पासून जर नऊशे एक हजार पन्नास ही जी लेवल असेल म्हणजे साधारण पासष्ट रुपयाचा आपल्याला इथे काय दिसतंय, डिफरन्स दिसतोय. तर पासष्ट रुपये इथून वर आपल्याला टार्गेट ठेवता येईल. म्हणजे आपल्याला काय करता येईल, एक हजार एकशे पंधराच्या आसपास आपल्याला टार्गेट ठेवता येऊ शकतं जर इथून वर टिकायला लागला तर. आणि ते काही एका दिवसात येईल असं नाही, आपल्याला हे डेली टाइम फ्रेमचं आपण विश्लेषण करतोय, त्यामुळे येणारं टार्गेट काही आठवड्यांमध्ये येताना दिसू शकतं.
पण त्याच्यासाठी काय आवश्यक आहे, एक हजार पन्नासच्या वर आपल्याला ब्रेकआउट होणं आवश्यक आहे. इथे आता तसं बघायला गेलं तर शूटिंग स्टार कॅन्डल बनली आहे, भले ग्रीन असेल पण शूटिंग स्टार बनली आहे, त्यामुळे हा जो आजचा लो आहे हा ब्रेक होता नाही. हा जर ब्रेक झाला तर मग काय होईल, ह्या लेवलचा रेझिस्टन्स जसा इथे घेतला होता बरोबर, तसाच ह्या लेवलचा रेझिस्टन्स पुन्हा इथे घेतला जाईल आणि मग आपल्याला थोडीशी वाट बघायला लागू शकते. तर त्याच्यामुळे एक हजार पन्नास ब्रेक होतोय का हे रामको सिमेंट लिमिटेड या स्टॉकमध्ये बघणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे कोटक कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकमध्ये सुद्धा सगळे स्टॉक आहेत ते असेच दिसत आहेत आपल्याला. एक मोठी कॅन्डल बनली आहे आणि त्यानंतर एक छोटी कॅन्डल बनली आहे, बरोबर, एक पॉज कॅन्डल बनलेली आहे. इथेही सेम विश्लेषण आहे. जर ही लेवल जी आहे एक हजार आठशे पाचची, ही एक हजार आठशे पाचची लेवल जर ब्रेक झाली आणि ह्याच्या वर टिकायला लागलं, आजचा हाय जो आहे तो जर ब्रेक झाला साधारण एक हजार आठशे दहाच्या आसपास असणारा, तर मग ह्याच्यामध्ये आणखीन एक तेजी बघायला मिळू शकते. मात्र जर आजचा लो ब्रेक झाला आणि खाली जायला लागलं तर थोडंसं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. ह्या ज्या छोट्या कॅन्डल बनल्या तर त्याच्यामुळे मंदी करायची असेल तर आपण ह्याच्यावर थोडासा स्टॉप लॉस ठेवू शकतो. जर आपल्याला तेजी करायची असेल, हाय ब्रेक होत असेल तर हा लो आहे त्याच्या थोडासा खाली आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो. आता स्टॉप लॉस छोटा ठेवणं शक्य होणार आहे. या वरच्या तीनही स्टॉकमध्ये ती गोष्ट लक्षात घ्या, कारण जेव्हा ही एवढी मोठी कॅन्डल बनते आपल्याला तेजी करायची असेल तर स्टॉप लॉस ह्याच्या खाली जाणार आणि हा स्टॉप लॉस खूप मोठा होतो. एवढा मोठा स्टॉप लॉस घेऊन आपण ट्रेड नाही करू शकत. तर त्यामुळे इथे ज्या पद्धतीनं आपल्याला स्टॉप लॉस मिळतोय तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पुढचा स्टॉक बघूया. त्या स्टॉकचं नाव आहे Mahindra and Mahindra financial services. याच्यामध्ये काय झालं, ह्याच्यामध्ये एम पॅटर्नचा ब्रेकआउट येण्याची तयारी होताना दिसतेय. इथपर्यंत तेजी झाली, इथे खाली आलं, परत ही तेजी झाली, परत खाली आलंय. थोडंसं या लेवलला सपोर्ट घेण्याचा प्रयत्न होतोय. एम पॅटर्नचा ब्रेकआउट ऑलरेडी दिलेला आहे. आता इथून पुन्हा जर खाली जायला लागलं आणि दोनशे बहात्तरच्या खाली टिकायला लागलं तर मग हळूहळू आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. अर्थात इथे इनसाइड कॅन्डल बनली आहे, त्यामुळे आता ह्याचा हाय ब्रेक झाला तर ही मंदी आहे ती थोड्या काळासाठी थांबेल. हा जर लो ब्रेक झाला येणाऱ्या काळात तर मग ही मंदी कंटिन्यू होऊ शकते, त्याची वाट बघणं आवश्यक आहे. त्यानंतर एक स्टॉक आपण दिलेला होता, त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की इथे आपल्याला काय दिसतंय, इथे आपण जर ह्या दोन कॅन्डल बघितल्या होत्या तर आपल्याला गुरुवार आणि शुक्रवारच्या कॅन्डल तर आपल्याला काय दिसत होतं, एक ट्विझर बॉटम पॅटर्न दिसतोय. पण आता काय झालंय, हाय काही ब्रेक झाला नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं आणि ज्या गोष्टीसाठी आपण विश्लेषण केलं होतं ती घटना काही घडलेली नाही अजून. जोपर्यंत ती घटना घडत नाही तोपर्यंत काही आपल्याला ह्याच्यामध्ये तेजीचा विचार करायचा नाहीये. ते जर ह्या दोघांमधला हाय ब्रेक झाला, दोन हजार चारशेच्या वर टिकायला लागलं तर मग पुन्हा तेजी होऊ शकते असं चित्र दिसतंय. मात्र आता आज थोडंसं खाली आलंय, आपल्याला वाट बघावी लागेल. उद्या जर गॅप अप ओपन होऊन पुन्हा जर वर जायला लागलं आणि हा हाय ब्रेक झाला तर आपल्याला हे जो पॅटर्न बनलाय याचा आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. मात्र इथून जर आणखीन खाली यायला लागलं आणि खाली येत असताना हा जो लो आहे तेवीसशे तीसच्या आसपास, तेवीसशे पस्तीसच्या आसपास, हा जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर मग पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. अशा प्रकारे आपल्याला ह्या सर्व स्टॉकमध्ये जे आपण विश्लेषण केलं होतं त्याचं थोडंसं आपल्याला पुढे आल्यानंतर पुन्हा फॉलोअप विश्लेषण ह्या पद्धतीनं मी केलेलं आहे. तर हे झालं स्टॉकचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊन शेवटच्या आपल्या सेगमेंटकडे येऊया आणि Commodity मार्केटचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, इथे येऊन आपल्याला gold future M C X वरचं आपल्याला ओपन करावं लागेल. मी तुम्हाला सांगताना सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं ही मुवमेंट होती, इथे आलं, खाली सपोर्ट घेतला, परत वर गेलं, खाली सपोर्ट घेतला, परत वर गेलं, परत आता सपोर्टला आलंय. तर त्याच्यामुळे इथे एक ग्रीन कॅन्डल बनणं आपल्याला अपेक्षित होतं, तशा पद्धतीची बनती आहे. पण आता ही केवढी बनेल त्याच्यावर पुढचं सर्व अवलंबून आहे. इथे खरोखरच सपोर्ट घेत गेला आणि पुन्हा जर आपल्याला हाय ब्रेक होत होत वर जायला लागलं तर मग पुन्हा आपल्याला एकोणऐंशी हजार ही किंमत गोल्ड फ्युचरची येताना बघायला मिळू शकते. मात्र असं झालं नाही, थोडंसं इथनं वर गेलं आणि परत खाली यायला लागलं तर इथे काय होईल, मग एम पॅटर्न तयार होईल आणि हा एम पॅटर्नचा ब्रेकआउट झाल्यानंतर आपल्याला सेलिंग कंटिन्यू होईल, ट्रेंड लाईन ब्रेकआउट मिळेल आणि आपल्याला हे टार्गेट शहात्तर हजार तीनशेचं पुन्हा एकदा बघायला मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं आता सोन्याचे म्हणजे जे गोल्ड फ्युचरचा एम सी एक्स वरचा चार्ट आहे त्याचं हे विश्लेषण आपल्याला लक्षात येतंय. आता आपण पुढे जाऊया आणि ह्या सोन्याच्या गोल्ड फ्युचरच्या विश्लेषणानंतर आता आपण पुढचा जो घेऊया ते आहे क्रूड ऑइल. क्रूड ऑइलमध्ये सुद्धा आपण विश्लेषण केलं होतं, त्यामध्ये तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्याला हे हा जो हाय आहे आणि त्याच्यावर असणारं आपल्याला फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे, फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे सहा हजार बासष्टच्या आसपास. जोपर्यंत ह्या दोन लेवल ब्रेक होत नाहीत तोपर्यंत आपल्याला तेजी बघायला आणखीन मिळणार नाही. कदाचित काय होईल, इथे साईडवेज होईल, कदाचित इथनं थोडंसं खाली येईल आणि मग त्यानंतर वर जाईल. तर जोपर्यंत ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आता ब्रेक होणार नाही तोपर्यंत आपल्याला एक मोठी मुवमेंट बघता येणार नाही. मात्र जर आजचा जो लो आहे, म्हणजे आता मार्केट चालू आहे त्याचा जो लो आहे तो जर येणाऱ्या काळात ब्रेक झाला आणि ही जी खाली थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे म्हणजे साधारणपणे पाच हजार नऊशे साठच्या आसपास, ही जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग एकदा पुन्हा थोडं सेलिंग बघायला येऊ शकतं. मात्र सध्या आपल्याला नो Trading झोनमध्ये आहे, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं मग आपण पुढचा विचार करू शकतो. तर हे झालं इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं, तुमच्या काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. तसंच हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.